हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर कालचा सेकंड पार्ट आहे हा, कारण की काल मी एक व्हिडिओ टाकला होता सकाळची घाई आणि सकाळची कामे. तर तो मी सकाळचा तुमच्यासोबत रुटीन शेअर केलं होतं आणि दुपारचं आहे जे की मी आर्यनला घेऊन आल्याच्या नंतरचं. तर मी त्याला घेऊन आले ना, आले आले बघा त्याची मस्ती चालू झाली की मला हे पाहिजे ते पाहिजे. मी आवाज इथं म्यूट करून टाकला कारण त्याची खूप गडबड असती, कारण की तो भाजीपोळी घेऊन जातो, म्हणजे सगळेच मुलं भाजीपोळी घेऊन जातात ना आणि घरी आलं की त्यांना वेगळं काहीतरी खायचं असतं. तसंच माझ्या मुलाचं झालं होतं. आल्या आल्या खूप दंगा चालला होता. मग म्हटलं बाळा पटकन आवर, आपल्याला लक्ष्मी आईच्या दर्शनाला म्हणजे मंदिरात जायचं दर्शन करायला. तो बोलला लक्ष्मी आईचं मंदिर वगैरे काय म्हणजे नेमकी का अचानक वगैरे. त्याला सांगितलं आखाडाच्या महिन्यामध्ये जात असतात बाळा नैवेद्य घेऊन, तर आपल्याला पण जायचं आहे. तर तुम्ही इथं पहा कशी मस्त अशी फ्रेश भाजी मम्मीने आणली आहे. म्हणजे जास्त मला काय, मी काल बोलली होती आमच्या शुक्रवारचा बाजार असतो, बाजार लागला आहे वगैरे, तर मला काय जास्त नको होतं. तर मम्मीने इथं कोथिंबीर आणून दिली, 5 रुपयाला कोथिंबीर आहे बघा, एरवी तर ती 25 रुपयाला 20 रुपयाला असती. आणि इतकी छान मेथीची भाजी आईने आणून दिली ना, मग पटकन निसायला घेतली. आणि ही भाजी आहे ना एरवी 45, 40, 50पर्यंत एक गड्डी असती आणि आता बघा 10 रुपयाच्या 2 उतार आला आहे मेथीला. रोज मेथीचे पराठे खा, मेथीची भाजी खा, वाटून खा, मेथीच मेथी. तर तुमच्या तिकडं किती भाव आहे आज सध्या मेथीला? आमच्या इकडं 10 रुपयाच्या 2, 10 रुपयाचे 3 असे येतात शुक्रवारच्या बाजारामध्ये. असो, तर मी पटकन ही मेथीची भाजी निवडून घेतली आणि साडीवर आल्या आल्या साडी जी नेसली होती त्या साडीवर काम करायला लागले होते, पण कम्फर्टेबल वाटाना आणि जसं जेवढं स्पीडने काम पाहिजे होतं तेवढं स्पीडने काम होईना, म्हणून मग पटकन परत चेंज केलं आणि सकाळचा जो गाऊन होता तोच मी पटकन घातला. आणि अशी मस्त सुटसुटीत भाजी निसून घेतली आणि अशी त्याला रेस्ट करायला ठेवली, कारण त्याचं पाणी निथळण्यासाठी. आणि मग कोथिंबीर पण नंतर निवडून घेतली, म्हटलं चला वेळ आहे तर ती पण हे करून घ्यावं. तर आर्यन बोलला मला आता एक काम कर, भूक लागली तर चहा बिस्किटच दे.
घे व्यवस्थित भरून सगळं. अरे अरे अरे, खाली सगळं व्यवस्थित नाही भरलं, ते टाकून येतो का? लय कामाचा बच्चू आहे ग माझा.
तर मग चहा बिस्किट म्हटलं ठीक आहे चल मी करते, आणि अशी कामाला मदत करतो मध्ये मध्ये. तर चहा झाला, मी थोडासा माझा चहा करून घेतला आणि त्याला मग बाकीचं त्याच्यामध्ये दूध टाकून मग त्याचा चहा दिला. त्याने चहा बिस्किट खाल्ले आणि मस्त चेंज वगैरे केलं त्याने आणि थोडा वेळ ते मोबाईल बघितलं त्याने पण. मग कसं होतं, मुलं बोर होतं ना लगेच आल्या आल्या काय करणार, बसला तो आराम करत. तोपर्यंत मी पण भाजी तयारी करून घेतली. एवढ्या मिरच्या घेतल्या होत्या आणि थोडासा लसूण वगैरे हे केला, ठेचून घेतला आणि नंतर मग निवद बनवून घेतला. आणि भाजी भाकरीचाच नैवेद्य देतात आमच्या तिकडं लक्ष्मीआईला, म्हणजे आमच्या तिकडं म्हणजे मी माझा तोच नैवेद्य असतो. इतर बायका पुरणपोळी, तळेव मळेव असं असतं, माझा हा भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. नेहमी असंच करतात, बघू पुढे करल मी पुरणाचा स्वयंपाक वगैरे असं. आता सध्या तर चाललं आहे जे पहिल्यापासून माझं तेच आहे. आणि बघू शकता तुम्ही असं छान इकडे आता महालक्ष्मी म्हणजे सॉरी लक्ष्मी आईचं मंदिर आहे.
हा.
लक्ष्मी आई बोलतो पण तिथं लक्ष्मी माता लिहिलेलं आहे मंदिरावरती.
तू पण होती ना? चालू होतं एकदा.
मग गाडी वगैरे पार्क केली आणि तुम्ही पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
नाही, तू नव्हती. आजी पिऊन मीच.
मंदिराचं तोंड इकडं केलं काय तर
व्हिडिओ नको काढू आता.
आता तुला फोटो व्हिडिओ घेते.
धर इथं पप्पा. एक मिनिट, सोडू नको पिशवी. धर. नको घेऊ माझ्याकडे मंदिराकडे घे. चप्पल इथंच थांब. चल.
चालूच ठेवू व्हिडिओ.
दे दे. पकड सार. नंतर व्हिडिओ फोटो बनव. ये आतमध्ये, नंतर फोटो काढ. नैवेद्याची दिलं. छान आहे ना मंदिर? लांबून घे, लांबून. व्यवस्थित घे ना आधी. हात येतोय का तुझा त्याच्यावर?
नाही.
सगळं शिकत काढ. कसं भैयासारखं फोडायचं नारळ तू? हा, ओवाळून. ते फुलं ठेव देवापाशी सगळे. हळूच अगरबत्ती पोळून. पाया पड.
हा.
लय भारी वाटतं हा?
एकांत असं वाटत थोडं.
हळदी कुंकू होतं का इथं? हो ना, किती छान हळदी कुंकाचं आहे.
हम्म. पण आपलं आणलेलं बरं असतं.
हा, आपल्या आणलेलं बरं असतं. हा, इकडं सकाळी गर्दी असती आणि पाया पण पडणं होत नाही आणि काही.
हम्म. त्याच्यामुळेच मग आम्ही सकाळी नाही आलो, म्हटलं आता यावं जाऊन.
हा ना, लय प्रसन्न वाटतं इथं जेवायला असले येतात ना.
हा ना.
लांबून घे बाळा तिकडून चांगलं, जसं चांगलं येईल तसं.
इथं फोडायचं ना. तुकडे करून इथं असतात ना, इथं थोडं असतात ना.
तुकडे करून मांडावं लागतील ना?
इथं हा.
तो पण तिकडून लांबून चांगला.
घेऊ पोर्ट्रेट मध्ये.
त्या ताईला विचार. ताई, लिंबू इथं ठेवायचं, आणलं तिथं नाही ठेवायचं मसाला.
हा.
भाजी भाकरीचाच नैवेद्य आणला मी.
आणि भाजी भाकरीचाच आणलं.
हा.
भाजी भाकरीचाच आणलं आम्ही पण.
हा, भाजी भाकरी म्हणजे कसं पोळी वगैरे ते सगळं नाही का हो, पहिल्यापासून हेच भाकरीचाच नैवेद्य.
हा.
गोड मानून घे बाई.
पिलू का तू? ए बाळा, चल.
घे बाळा, ते चांगलं डोकं टेक, एकदम व्यवस्थित चांगलं डोकं टेक. वर्षातून एकदाच येतो का हो?
हम्म.
आणि तू काय करायचं, नारळ पूर्ण हा असं सगळ्या देवावरून वळून घ्यायचं. पोरांना कळत नाही हो सगळं.
सांगावं लागेल.
हा हा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पडत जाईल आणि पुढचे नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवरती येत जातील, जे तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघता येतील. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक नक्की करा. <laughs> कैसे पहचाना, कैसे हो?
इसको एक चश्मा है, मुझे पता है.
हाँ, अभी कितनी कौन से क्लास में आप?
थर्ड.
हाँ, त्याला कुंकू लावता येते. आर्यन तेरी गली में रहता था.
अशीच करतेस. गणपती पण येत.
किती मोठा झालाय व्हिडिओ. इकडं जरासा.
ओ भाई.
बाबू.